निम्समधील विद्यार्थी अथर्वच्या आत्महत्येला संशयाचे अनेक कंगोरे, सखोल तपास होणार का? महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेतर्फे साक्रीत कांदा भाकर खाऊन ठिय्या आंदोलन. भाजपा महानगरतर्फे देवपुरातील महर्षी व्यासनगरात धुळे garba महोत्सव दोन हजार पंचवीसचं आयोजन. टीईटीबाबत शिक्षण क्षेत्रात निर्माण झालेला रोष संपुष्टात आणण्यासाठी शिक्षक परिषदेचं निवेदन. आणि फागणे ग्रामपंचायत कार्यालयात मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाला सतरा सप्टेंबरला सुरुवात. shirpur येथील nimms कॉलेजमध्ये शिकणाऱ्या अभियांत्रिकीचा वीस वर्षीय विद्यार्थी अथर्व अमित पुरोहित, राहणार रवींद्रनगर, खरगोन, मध्य प्रदेश, याने महाविद्यालयातील वसतिगृह क्रमांक एकच्या रूम नंबर दोनशे पंचेचाळीसमध्ये गळफास घेऊन आत्महत्या केल्याच्या घटनेनं उच्च शिक्षण क्षेत्रात प्रचंड खळबळ आणि अस्वस्थता पसरली आहे. घटना उघडकीस येताच महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी मध्यरात्रीपर्यंत ठिय्या आंदोलन केलं. अगदी पोलिसांचं वाहन देखील गेटवरच अडवून ठेवण्यात आलं. संगणक अभियांत्रिकीचं शिक्षण घेणाऱ्या अथर्वच्या आत्महत्येने अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. नॉलेज सिटी आणि दर्जेदार उच्च शिक्षणाची ओळख असलेल्या nimms कॉलेजमध्ये शिक्षण घेण्यासाठी राज्यासह राज्याबाहेरील विद्यार्थी विद्यार्थिनींचा मोठा ओढा असतो. या कॉलेजचे विद्यार्थ्यांना देखील फार आकर्षण असते. महागड्या फी भरून शिक्षणाचा अवाढव्य आर्थिक भार पेलून पालक आपल्या मुलांना या कॉलेजमध्ये शिक्षणासाठी दाखल करतात. हे विद्यार्थी कॉलेजच्याच वसतिगृहात राहतात. अर्थात या महागड्या शैक्षणिक बाजारपेठेत सर्वसाधारण गोरगरिबांची मुले नसतात किंवा असतील तर ती फक्त नावापुरतीच. पैसेवाल्यांचं शिक्षण आणि पैसेवाल्यांची संस्था अशा या निम्समध्ये अथर्वच्या आत्महत्येने विद्यार्थ्यांसह पालकवर्गात देखील प्रचंड अस्वस्थता आणि चिंतेचं वातावरण निर्माण केलं आहे. गैरवर्तणुकीचा ठपका ठेवून अथर्वला तीन दिवसांसाठी कॉलेजमध्ये प्रवेश नाकारण्यात आला होता. याच तणावातून त्याने आत्महत्या केली. आत्महत्येपूर्वी त्याने चिठ्ठी देखील लिहिली होती, मात्र ती गहाळ झाली. हा विद्यार्थ्यांनी केलेला आरोप अत्यंत गंभीर असून या आरोपामुळे अथर्वच्या आत्महत्येचं गूढ वाढलं असून एकंदरीतच प्रकरण दाट संशयाच्या भोवऱ्यात आहे.
shirpur पोलिसांनी विद्यार्थ्यांची समजूत काढून अथर्वचा मृतदेह ताब्यात घेतला. मृतदेहाजवळ कोणतीही चिठ्ठी मिळून आली नाही. शिवाय कुटुंबियांची देखील काही तक्रार नाही. आवश्यक त्या ठिकाणी व्हिडिओ शूटिंग करून इतर प्रक्रिया पूर्ण केली आहे, हे shirpur पोलिसांचं म्हणणं देखील तपासाला ब्रेक लावणारं आहे. घटना कळताच अथर्वचे वडील, भाऊ आणि काका शिरपूरला आले व सोमवारी सकाळी मृतदेह घेऊन आपल्या गावी रवाना झाले. घटनेनंतर माध्यमांचा अधिष्ठाता व्यंकटद्री मोरीगोयना यांच्याशी संपर्क न होणं हे देखील संशयास्पदच आहे. nimms आणि संस्थाचालक यांनी याबाबत काहीही प्रतिक्रिया व्यक्त केलेली नाही किंवा भूमिका जाहीर केली नाही. एरवी अशा घटना घडतात तेव्हा विद्यार्थ्यांचे पालक, आईवडील अक्षरशः हंबरडा फोडतात. घटनेबद्दल उपस्थित हळहळ व्यक्त करतात. समाजमन सुन्न होतं. संबंधित शिक्षण संस्थेवर जनतेचा रोष प्रकट होतो. प्रसंगी मोर्चे, आंदोलनं देखील होतात. मात्र अथर्वच्या आत्महत्येनंतर वसतिगृहातील विद्यार्थ्यांनी मध्यरात्रीपर्यंत केलेलं ठिय्या आंदोलन वगळता पोलीस आणि संस्थेवर कोणताही दबाव आलेला दिसत नाही. अथर्वच्या आत्महत्येनंतर त्याचे वडील, भाऊ, काका हे येऊन कोणतीही तक्रार न देता मृतदेह घेऊन गेले, यामागे काय कारण असावं? अथर्वने असा कोणता मोठा अपराध केला की कुटुंबियांनी काही तक्रार न देता त्याचा मृतदेह घेऊन जावा, याचाही शोध घेणं गरजेचं आहे. अथर्वच्या नातलगांनी विनातक्रार मृतदेह नेणं, पोलिसांनी व्हिडिओ शूटिंग व इतर प्रक्रिया पूर्ण केल्याचं सांगणं या गोष्टीची तपासाची अस्पष्टता दाखवून देणाऱ्या आणि तपासालाच अंधारात लोटणाऱ्या आहेत. याचा सखोल शोध घेण्याची गरज आहे. अथर्वची सुसाईड नोट गहाळ झाली की गहाळ केली गेली? गहाळ सुसाईड नोट सापडेल का, हा देखील मोठा प्रश्न आहे. त्याच्या आत्महत्येला जबाबदार कोण? त्यांच्यावर कारवाई होईल का? एकंदरीतच अथर्वच्या आत्महत्येबाबत सर्वच अंगांनी साशंकता निर्माण झाली आहे. ती दूर झाली नाही तर उच्च शिक्षणासाठी आपल्या मुलांना एवढ्या दूरवर पाठविणाऱ्या पालकांच्या दृष्टीनं मोठी चिंताजनक बाब निर्माण झाली आहे.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत राहा Mee Maharashtra Channel.
महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेतर्फे सरकारने कांदा दरवाढीसाठी अतितात्काळ उपाययोजना करावी यासाठी तहसीलदार सोनवणे यांना साक्रीत निवेदन देण्यात आलं. तहसीलदार कार्यालय आवारात कांदा भाकरी खाऊन ठिय्या आंदोलन देखील करण्यात आलं. निवेदनात म्हटलं आहे की सध्या राज्यातील सर्व बाजार समित्यांमध्ये शेतकऱ्यांचे कांद्याचे बाजारभाव अतिशय घसरलेले असून शेतकऱ्यांना उत्पादन खर्च देखील निघत नाही. खते, औषधे, बियाणे, मजुरी, वाहतूक इत्यादी बाबींवर प्रचंड खर्च करून देखील कांद्याचे दर अत्यंत कमी असल्यानं हे शेतकरी वर्गावर मोठं आर्थिक संकट ओढवलं आहे. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये सरकारविषयी तीव्र नाराजी असून शासनाने सकारात्मक निर्णय घेऊन कांद्याच्या भाववाढीसाठी सरकारने तातडीनं हस्तक्षेप करावा. नाफेड व एन सी सी एफचा कांदा बाजारात किंवा शहरांमध्ये विक्रीसाठी आणू नये. शेतकऱ्यांच्या झालेल्या मागच्या दिवसांचे तोट्याचे आर्थिक भरपाई म्हणून पंधराशे रुपये प्रति क्विंटल अनुदान जाहीर करावे. राज्याने केंद्राला सांगून बांगलादेश व इतर देशांसोबत चर्चा करून निर्यात सुरळीत करावी, अशा मागण्यांचं निवेदन देण्यात आलं. जर आमच्या मागण्यांची दखल घेतली नाही तर आम्ही तीव्र स्वरूपाचं आंदोलन करू, असं कांदा उत्पादक संघटनेनं निवेदनात म्हटलं आहे. यावेळी कांदा उत्पादक संघटनेचे जिल्हा अध्यक्ष गंगाधर शिंदे, संजय भदा, अनिल भामरे, अविनाश खैरनार, माधवराव शेवाळे, धनंजय देसले, शरद खैरनार, पुष्पा घाटे, लताबाई बोरसे, सरलाबाई अहिरराव, सुवर्णा बोरसे, सुरेखा बोरसे, मंगल अहिरराव, ललिता अहिरराव, सीमाबाई अहिरराव, मीनाबाई अहिरराव, शैला अहिरराव आदी कार्यकर्ते उपस्थित होते. दरम्यान महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटना व प्रहार शेतकरी संघटना तसेच विविध शेतकरी संघटना यांनी साक्री तहसील कार्यालय येथे कांदा दरवाढीसाठी केलेल्या आंदोलनाला जाहीर पाठिंबा दिला.
महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष भारत दिगोळे साहेब यांच्या नेतृत्वाखाली गेल्या बारा सप्टेंबरपासून सात दिवसाचे राज्यव्यापी फोन आंदोलन सुरू आहे. याच्यात मंत्री, खासदार, आमदारांना कांद्याची व्यथा मांडण्यासाठी प्रत्येक शेतकरी बांधव आपण फोन करून मंत्र्यांना व्यथा मांडत आहे कांद्याची. तसेच आज सोळा सप्टेंबर रोजी तहसील कार्यालयात आम्ही तहसीलदारांना निवेदन दिले तर कांद्याचा प्रश्न सरकारने लवकरात लवकर मार्गी लावावा. आज जे नाफेड एन सी सी एफच्या माध्यमातून आज जो कांदा विविध शहरांमध्ये विक्री होतो ती विक्रीसुद्धा लवकरात लवकर बंद करावी, कारण की आज शेतकऱ्यांचा कांदा आठ रुपये दराने विकला जातो आहे आणि तसेच नाफेड एन सी सी एफचा कांदा आज चोवीस रुपये किलो दराने विकला जातो आहे. म्हणून याच्यावरती सुद्धा सरकारने लवकरात लवकर बंदी आणावी. आणि तसेच आज जो कांद्याचा कायमस्वरूपीचा जो प्रश्न आहे, जसं आंध्र प्रदेश सरकारने प्रति क्विंटल बाराशे रुपये हमीभाव जाहीर केला, तसेच आपले महाराष्ट्र सरकारने सुद्धा कांद्याला तीन हजार रुपये प्रति क्विंटल हमीभाव जाहीर करावा. आणि आज जे कवडीमोल दराने मागील काही महिन्यात कांदा विकला गेलेला आहे, तसाच आज पण जो कांदा कवडीमोल दराने विकला गेलेला आहे, म्हणून सरकारने पंधराशे रुपये अनुदान जाहीर करावे. आणि आज शेतकऱ्यांना कर्जमाफी सुद्धा केली पाहि गेली पाहिजे. आज शेतकरी खूप संकटात सापडलेला आहे. ही महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेकडून मागणी करण्यात येत आहे. एकच पक्ष कांद्यावर लक्ष, एकच पक्ष कांद्यावर लक्ष.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत रहा Mee Maharashtra Channel.
देशाचे पंतप्रधान Narendra Modi यांच्या वाढदिवसानिमित्त भाजपा महानगरतर्फे देवपुरातील महर्षी व्यासनगरात धुळे garba महोत्सव दोन हजार पंचवीसचं आयोजन करण्यात आलं आहे. त्यात नवरात्रोत्सवाच्या अंतिम दिवशी एकाच वेळी पाच हजार महिलांचं एकत्रित garba नृत्याद्वारे वर्ल्ड रेकॉर्डचा प्रयत्न देखील केला जाणार असून या महोत्सवात संस्कृती आणि सुरक्षेचा महासंगम पाहायला मिळणार आहे. यासाठी दिनांक सतरापासून केशरानंद गार्डनमध्ये महिलांसाठी विशेष कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं आहे. त्यात स्वसंरक्षणासह गुजरातमधील garba नृत्याचे धडे दिले जाणार आहेत. या मोफत कार्यशाळेचा लाभ घेण्यासह महोत्सवात महिला भगिनींनी मोठ्या संख्येनं सहभागी व्हावं असं आवाहन आयोजक भाजपाचे ललित माळी यांनी पत्रकार परिषदेत केलं. शहरातील साक्री रोडवरील धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या सभागृहात झालेल्या पत्रकार परिषदेला आयोजक ललित माळी, प्रियंका माने, ॲडव्होकेट माळी आदी उपस्थित होते. यावेळी बोलताना ललित माळी यांनी सांगितलं की पंतप्रधान Narendra Modi यांच्या वाढदिवसानिमित्त सेवा पंधरवाडा साजरा केला जात असून यानिमित्त देवपुरातील जी टी पी चौकातील महर्षी व्यासनगरात garba महोत्सव व महिलांसाठी प्रशिक्षण कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं आहे. या महोत्सवाला आमदार अनुप अग्रवाल, भाजपा शहर जिल्हाध्यक्ष गजेंद्र अंपळकर, माजी आमदार कुणाल पाटील यांचं मार्गदर्शन लाभलं आहे. आज महिलांच्या सुरक्षेकडे गांभीर्यानं पाहण्याची गरज आहे, कारण अनेक वेळेस महिलांची सोनपोत खेचून नेली जाते. गर्दीच्या ठिकाणी प्रवास करताना दागिने चोरी होणे, छेडखानीचेही प्रकार घडतात. त्यामुळेच अशावेळी चार जण मदतीला येतील तोपर्यंत महिला तरुणींनी स्वतःचं संरक्षण कसं करावं याबाबत कार्यशाळेत महिलांना स्वसंरक्षणाचे धडे दिले जाणार आहेत. याचबरोबर गुजरातमधील garba नृत्य, राजस्थानमधील घुमरोचंही प्रशिक्षण देण्यात येणार आहे. ही कार्यशाळा दिनांक सतरा ते एकवीस सप्टेंबर दरम्यान देवपुरातील केशरानंद गार्डनमध्ये मोफत आयोजित करण्यात आली असल्याचं त्यांनी सांगितलं. या कार्यक्रमाची संकल्पना मांडणाऱ्या प्रियंका माने यांनी सांगितलं की नवरात्रोत्सवात अंतिम दिवशी पाच हजार महिलांचा एकत्रित garba नृत्य व स्वसंरक्षणाचा संगम होणार असून हा वर्ल्ड रेकॉर्डचा प्रयत्न असेल. या दिवशी स्वराज्य रक्षक संभाजी मालिकेतील रानूबाई भूमिका साकारणाऱ्या अश्विनी महागंडे प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित राहणार आहेत. तसेच महोत्सवात गुजरात, हिंदी व मराठी कलाकारांचा लाईव्ह ऑर्केस्ट्रा होणार असून पाचशे महिलांना पैठण्यांची खास भेट देण्यात येणार आहे. कार्यशाळेसाठी नोंदणी ऑनलाईन व ऑफलाईन सुरू असल्याचंही त्यांनी सांगितलं.
देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रभाई मोदी यांच्या सेवा पंधरवाडा वाढदिवसानिमित्त होणाऱ्या सेवा पंधरवाड्यामध्ये आम्ही नवरात्र उत्सव धुळे garba महोत्सव दोन हजार पंचवीस हा कार्यक्रम घेतलेला आहे. या कार्यक्रमाला आम्हाला मार्गदर्शन शहराचे आमदार माननीय अनुप भैया तसेच जिल्हाध्यक्ष गजेंद्र शेठ अंपळकर तसेच माजी आमदार बाबासाहेब कुणालजी पाटील यांचं मार्गदर्शनाने हा कार्यक्रम आम्ही घेत आहोत. सतरा तारखेला सतरा ते एकवीस कार्यशाळा म्हणजे garba कसा खेळायचा, तसेच स्वरक्षणा महिलांनी स्वतःचे स्वरक्षण कसे करायचे याचे कौशल्य त्या ठिकाणी शिकवलं जाणार आहे. केशरानंद गार्डन लगावबारी चौफुली सायंकाळी चार ते सहा, तसेच बावीस ते तीस महर्षी व्यासनगर G T P stop येथे नवरात्र उत्सव होणार आहे. शेवटच्या दिवशी तीस तारखेला सेलिब्रिटी येऊन एकाच वेळी पाच हजारपेक्षा जास्त महिला त्या ठिकाणी garba तर खेळणारच आहे, पण स्वसंरक्षणाचं कौशल्यही दाखवणार आहे. हा एक वर्ल्ड रेकॉर्ड होणार आहे. धुळेकर सर्व धुळ्यातील सर्व महिलांना माझ्यातर्फे आयोजक म्हणून आव्हान आहे की आपण कार्यशाळेतही भाग घ्या आणि नवरात्रामध्ये बावीस ते तीसही भाग घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी प्रियंका माने. मागील दोन वर्षापूर्वी आपण नंदुरबार घुमर महोत्सव केला होता, ज्याच्यामध्ये पाच हजार महिलांनी एकसाथ घुमर सादर केला होता आणि महाराष्ट्रात लेझिम आणि त्याचं वर्ल्ड बुक ऑफ लंडनमध्ये नाव आलं होतं. त्याच पद्धतीने धुळे garba महोत्सव अंतर्गत आपण सीम ह्या नवरात्रीमध्ये आपण संस्कृती सुरक्षा महासंगम ह्या थीमच्या माध्यमातून आपण एक महिला जशी संस्कृती जोपासते त्यासोबत तिचे स्वरक्षण पण करणं हे तिला जमलं पाहिजे. जसं संस्कृती ही मुळाशी जोडते तसं स्वरक्षण हे आत्मनिर्भर बनवतं आणि एक आत्मविश्वास प्रदान करतं. सो हाच थीम धरून आम्ही पाच दिवसाची कार्यशाळा केलेली आहे. ती केशरानंदन मंगल कार्यालयाला असणार आहे चार ते सहामध्ये संध्याकाळी. त्यानंतर नऊ दिवसाचा navratri पर्व जो असणार आहे तो विशिष्ट वेगवेगळ्या पद्धतीने लाईव्ह बँड माध्यमातून करणार आहोत. जसं पुणे, Mumbai, गुजरातमध्ये होतं त्याच पद्धतीने आपण इथं करणार आहोत. आणि शेवटच्या दिवशी तीस तारखेला अभिनेत्री ज्या आहेत अश्विनी महांगडे आणि बाकी उपस्थित मान्यवरांच्या समोर एक साथ सगळ्या हजारो महिला पारंपरिक गुजराती पोशाख घालून गरबासुद्धा करणार आहे आणि स्वरक्षणाचं जे कौशल्य त्यांना शिकवलं गेलेलं आहे कार्यशाळेमध्ये ते सुद्धा करणार आहे. असं पस्तीस मिनटं एक साथ ते सगळ्या गोष्टी करणार आहे आणि त्याचंसुद्धा आपण वर्ल्ड रेकॉर्डचा प्रयत्न इथं करणार आहोत. तर हे फक्त आपला आमचा प्रोग्राम नाही, तर हा पूर्ण संपूर्ण धुळ्याचा प्रोग्राम आहे. धुळ्याचं नाव पण आपल्याला जागतिक लेवलला घेऊन जायचं आहे. हा आमचा ध्यास आहे, हा आमचा संकल्प आहे. आणि आयोजकांनी ही जी पूर्ण संकल्पना आहे आणि हा जो प्रोग्राम आहे याचं रजिस्ट्रेशन आणि नोंदणी जी आहे प्रत्येक स्त्री धुळ्यातली आपण याच्यामध्ये येऊ शकते. याच्यामुळे ती पूर्ण फ्री ऑफ कॉस्ट करण्यात आलेली आहे. तिथं कुठलंही शुल्क जे आहे हे आकारणार नाही आहे. सो धन्यवाद.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत रहा Mee Maharashtra Channel.
सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानुसार टी ई टीबाबत शिक्षण समुदायात निर्माण झालेला रोष संपुष्टात आणण्याबाबत महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद धुळे शाखेतर्फे जिल्हाधिकारी यांच्यामार्फत मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांना निवेदन देण्यात आलं. बालकांचा मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा अधिकार अधिनियम दोन हजार नऊ या केंद्र शासनाच्या कायद्याची अंमलबजावणी महाराष्ट्रात दिनांक एक एप्रिल दोन हजार दहापासून करण्याचा धोरणात्मक निर्णय राज्य शासनाने घेतला. त्या अनुषंगाने राज्य शासनाने सदर कायद्याची अंमलबजावणी प्रभावीपणे करण्याच्या हेतूने बालकांचा मोफत व सक्तीचा शिक्षणाचा अधिकार नियम दोन हजार बारा पारित केला. केंद्र शासनाच्या अधिसूचनेच्या अनुषंगाने महाराष्ट्र शासनाने इयत्ता पहिली ते आठवीला शिकविणाऱ्या शिक्षकांच्या शैक्षणिक व व्यावसायिक पात्रतेसह टी ई टी ही किमान पात्रता बंधनकारक केली. त्याकरिता महाराष्ट्र खासगी शाळातील कर्मचारी सेवेच्या अटी व शर्ती नियमावली अन्वये टी ई टीबाबत सुधारणा केली. त्यामुळे महाराष्ट्रात बालकांचा मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा अधिकार अधिनियम दोन हजार नऊची अंमलबजावणी दिनांक एक एप्रिल दोन हजार दहापासून करण्यात आली. वर्ष सहा ते चौदा वयोगटाच्या बालकांना इयत्ता पहिली ते आठवीमध्ये शिकणाऱ्या शिकविणाऱ्या शिक्षकांची डी एड बी एड पात्रतेसह टी ई टी ही किमान शैक्षणिक पात्रता दिनांक तेरा फेब्रुवारी दोन हजार तेरापासून अंमलात आणली गेली. भारताच्या सर्वोच्च न्यायालयाने टी ई टी संदर्भात दिनांक एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी दिलेल्या निवाड्यामुळे राज्यातील शिक्षण क्षेत्रात प्रामुख्याने इयत्ता पहिली ते आठवीला शिकविणाऱ्या शिक्षक समुदायात प्रचंड प्रमाणात रोष निर्माण झाला आहे. शिक्षक समुदाय भीतीच्या वातावरणात प्रचंड निराशेच्या मानसिकतेत अध्यापनाचं काम करीत आहे. त्यामुळे महाराष्ट्र शासनाने सर्वोच्च न्यायालयाच्या निवाड्याच्या अनुषंगाने घटनात्मक आणि कायदेशीर भूमिका घोषित करणं अत्यावश्यक आणि निकडीचं आहे. निर्माण झालेला रोष संपुष्टात आणण्याबाबत उपाययोजना करावी अशी मागणी शिक्षक परिषदेतर्फे नितीन ठाकूर, हेमंतकुमार विस्पुते, प्रसाद पाटील, प्रदीप दीक्षित, जयेश कोर, अभिजित जोशी, रेखा थोरात, सीमा डोंगरे, मनोज सूर्यवंशी, राकेश मावची, बी डी सोनवणे, जगदीश जोशी, प्रशांत नेरकर, अशोक गिरी इत्यादींनी केली आहे.
पंचवीस रोजी माननीय सर्वोच्च न्यायालयाने जो टी ई टी संदर्भामध्ये दाखल याचिकेसंदर्भात जो निर्णय दिला, त्यामध्ये सर्व शिक्षकांना टी ई टी देणं हे कंपल्सरी केलेलं आहे आणि त्यामुळे संपूर्ण शिक्षक वर्गामध्ये एक असंतोषाचं वातावरण या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. त्याच्यामध्ये जे शासनाने, केंद्र शासनाने असेल, राज्य शासनाने असेल, जे वेळोवेळी शासन निर्णय पारित केलेले आहेत, मग दोन हजार नऊचा आर टी I act असेल, त्याच्यानंतर दोन हजार तेरापासून महाराष्ट्र शासनाने त्याची अंमलबजावणी करण्याचा निर्णय घेतला, परंतु या सगळ्या शासन निर्णयाचा कुठलाही त्या ठिकाणी विचार न करता सर्वोच्च न्यायालयाने सरसकट सर्व शिक्षकांना टी ई टी कंपल्सरी करून दिलेली आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणात असंतोष निर्माण झाला आहे. दोन हजार तेरापासून महाराष्ट्रामध्ये खऱ्या अर्थाने टी ई टी लागू झालेली आहे. त्यानंतर रुजू होणाऱ्या शिक्षकांना टी ई टी देण्यास काही अडचण नाही, परंतु त्यापूर्वी नियुक्त झालेल्या शिक्षकांना यापासून वंचित करण्यात येण्याचं धोरण हे महाराष्ट्र शासनाचं आहे. तर महाराष्ट्र शासनाने जे घेतलेलं धोरण आहे त्याच्यावरतीच महाराष्ट्र शासनाने स्टिकअप राहून आपली भूमिका या ठिकाणी जाहीर करावी, यासाठी आज माननीय जिल्हाधिकारी मार्फत महाराष्ट्रात संपूर्ण जिल्ह्यांमध्ये हे निवेदन देऊन माननीय मुख्यमंत्र्यांना माननीय मुख्यमंत्र्यांना महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषदेतर्फे हे निवेदन सादर करण्यात आलं आहे आणि माननीय मुख्यमंत्र्यांनी याच्यावर सकारात्मक निर्णय घेऊन टी ई टी संदर्भात आपली या ठिकाणी महाराष्ट्राची जी भूमिका आहे ती या ठिकाणी लवकरात लवकर जाहीर करावी अशी विनंती या निवेदनाद्वारे या ठिकाणी केलेली आहे. धन्यवाद.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत रहा Mee Maharashtra Channel.
महाराष्ट्र राज्य ग्रामविकास विभागाच्या माध्यमातून राज्यात मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान राबविण्यात येणार आहे. पंतप्रधान Narendra Modi यांच्या वाढदिवसापासून सतरा सप्टेंबरपासून या अभियानाची सुरुवात होणार आहे. नव्वद दिवसात ग्रामपंचायत, पंचायत समिती आणि जिल्हा परिषद पातळीवर स्पर्धा घेऊन विजेत्या स्थानिक स्वराज्य संस्थांना सुमारे दोनशे नव्वद कोटी रुपयांची बक्षिसे दिली जाणार आहेत. या स्पर्धेत फागणे ग्रामपंचायतीने देखील सहभाग नोंदविला आहे. त्या अनुषंगाने सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी फागणे ग्रामपंचायत कार्यालय येथे अभियान राबविण्यात येणार असून महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे राज्यात या अभियानाचा शुभारंभ करणार आहेत. या अभियानाचं औचित्य साधून ग्रामपंचायत कार्यालय येथे ग्रामसभा व अभियानाचा प्रारंभ होणार आहे. त्यामुळे जास्तीत जास्त संख्येने ग्रामस्थांनी सहभाग नोंदवावा असं आवाहन सरपंच विद्या नगराज पाटील, ग्रामविकास अधिकारी शरद वाघ व सदस्यांनी केलं आहे. या अभियानात प्रशासनाला लोकाभिमुख आणि कार्यक्षम करणं, स्वनिधी, सी एस आर आणि लोकवर्गणीतून आर्थिक स्वावलंबनासह विकास करणे, पाणी व्यवस्थापन, स्वच्छता आणि पर्यावरण संरक्षणाला बळकटी देणे, शासकीय योजनांची प्रभावी अंमलबजावणी करणे, ग्रामपंचायत पातळीवर शाळा, अंगणवाडी, पशु दवाखाना आणि प्राथमिक आरोग्य केंद्राचं सशक्तीकरण करणे, रोजगार निर्मिती, सामाजिक समता आणि लोकसहभाग व श्रमदानातून विकासाला लोकचळवळीचं स्वरूप देण्याचा या अभियानाचा मुख्य उद्देश आहे. विजेत्या स्थानिक स्वराज्य संस्थांना कोट्यवधी रुपयांची बक्षिसे दिली जाणार आहेत. त्यामुळे अभियानात फागणे गावातील ग्रामस्थांनी मोठ्या संख्येनं सहभागी होऊन सहकार्य करावं असं आवाहन ग्रामपंचायत प्रशासनाच्या वतीनं करण्यात आलं आहे.
नमस्कार, मी ग्रामपंचायत अधिकारी, फागणे ग्रामपंचायत. उद्या आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय Narendra Modi यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून आपल्या राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान याची सुरुवात करणार आहेत. या अभियानासाठी उद्या दिनांक सतरा नऊ दोन हजार पंचवीस रोजी फागणे ग्रामपंचायत येथे ग्रामसभा आयोजित करण्यात आलेली आहे. यामध्ये या योजनेबद्दल सर्व माहिती देण्यात येईल. या ठिकाणी आपले प्रमुख पाहुणे म्हणून आपले आमदार रामदादा भदाणे हेही उपस्थित राहणार आहेत. तरी मी सगळ्या नागरिकांना आवाहन करतो की यांनी उद्या सकाळी साडेआठ वाजता या ग्रामसभेमध्ये मोठ्या संख्येने उपस्थित राहायचं आहे आणि या जे तीन महिन्याचा कालावधी आहे या अभियानाचा, या तीन महिन्याच्या कालावधीमध्ये आपल्याला हे अभियान यशस्वी करून दाखवायचं आहे आणि राज्यात प्रथम क्रमांक पटवायचा आहे. हे आपल्या सहकार्याशिवाय आणि सहभागाशिवाय शक्य नाही. त्या मी त्यासाठी मी आपल्याला आवाहन करतो की आपण उद्या सकाळी ठीक साडेआठ वाजता जिल्हा परिषद मराठी शाळा फागणे येथे ग्रामसभेकरिता व या अभियानाच्या माहितीकरिता उपस्थित राहावं. नमस्कार.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत रहा Mee Maharashtra Channel.